शाहीर साहब, आज तुझे मेरे रंग से रंग मिलाना पड़ेगा. पहिला राऊंड माझा आहे. आज शायरी तुर्याची कलगीची कशी राहते मायबाप हो, असे तर भेटतेच आपल्याला.
हो ना.
तुर्रा कलगीची शायरी पाहायची आहे आपल्याला.
अगदी बरोबर.
ऐका, आज तुझे मेरे रंग से रंग मिलाना पड़ेगा. शाहीर साहब, आज तुझे मेरे रंग से रंगत मिलाना पड़ेगा. अपने शायरी का मेवा ये लोगों को खिलाना पड़ेगा और अनुभव का पानी लोगों को पिलाना पड़ेगा, क्योंकि पहला राउंड है करके मेरे रंग से रंग तुझे मिलाना पड़ेगा.
क्या बात है!
आता मी हिंदू संस्कृती गावतो, हिंदू संस्कृती गावतो. त्या संस्कृतीमध्ये मी सण वार सांगतो आणि त्याच हिंदू संस्कृतीमध्ये तुम्हाला जयंती गावाची आहे तर म्हणेन तुम्हाला.
सही बात है.
आता माझ्या गाण्याला तुम्हाला कसं तोडायचं आहे तो तुम्हाला विचार करायचा आहे. नाही तर असं नको म्हणजे, असं नको म्हणजे तर मी त्या म्हणजे काय खाऊ, मी आपलं गाई. ऐसा नहीं चलेगा शाहीर साहब, ध्यान में रखना. म्हणून मला काय म्हणायचं आहे, माझ्या हिंदू संस्कृतीचा गाण्यात माय बाबा मी तुमच्या समोर पुढे सणावारा गाऊन दाखवतो, ऐका. अरे या शाहिरीच्या रणात अन कम आहे ज्ञानात. हो, मला तर वाटते ठाकूरला का काय माहित नाही.
ठाकूरला म्हणजे?
हो, गरमी पडली ना थंडी लागते.
हो, हो, हो.
घाबरल्या माणसाले.
हो ना, बरोबर आहे.
हो, तर मी तुम्हाला, तुम्ही म्हणा तर मी चिडवतो तुम्हाला.
हो.
कारण कोणी कोणी मायबाप मारते, यासाठी मारते का सुधारला पाहिजे.
हो. बरोबर आहे.
म्हणून का बाप बदमाश आहे का?
नाही, नाही, नाही.
बदमाश आहे का?
नाही.
नाही राहत. कोणी आपल्याला चिडवते, अरे त्या चिडवण्यापासूनही काहीतरी शिकण्यासारखं आहे.
अगदी बरोबर.
शिकण्यासारखं आहे.
हो.
असा म्हणला नसता तर मी असा झालो नसतो.
हो, बरोबर.
आहे का? म्हणून मला म्हणायचे शाहीर साहेब, अरे या शाहिरीच्या रणात अन कम आहे ज्ञानात, अगा घाबरला मनात दम घेते, अगा घाबरला मनात दम घेते.
ओके मा.
एवढा उन्हाळा तपून राहिला पण याला थंडी भरली असेल आता.
हो.
म्हणून मला म्हणायचं आहे, अरे ठाकूरला शाहीर भाऊ.
बाई, बाई, बाई.
केशव भाऊ, ये बरं इकडं मैदानात पाहू दे.
आइए, पधारिए.
अरे ठाकूरला शाहीर भाऊ, आता हिवान दडक्या देते. ठाकूरला शाहीर भाऊ, आता हिवान दडक्या देते.
ठाकूरला शाहीर भाऊ, आता हिवान दडक्या देते. ठाकूरला शाहीर भाऊ, आता हिवान दडक्या देते.
या शायरीच्या रणात, अरे कम आहे ज्ञानात. शायरीच्या रणात कम आहे ज्ञानात, आणि घाबरला मनात दम घेते. ओहो केशवजी, अरे ठाकूरला शाहीर भाऊ, अरे ठाकूरला शाहीर भाऊ, कसा हिवान दडक्या देते. ठाकूरला शाहीर भाऊ, कसा हिवान दडक्या देते.
ठाकूरला शाहीर भाऊ, आता हिवान दडक्या देते. ठाकूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
तर शाहीर साहेब, थाटूरला शाहीर भाऊ असा हिवाना दणक्या देते.
ओके my.
खरं हो.
हिवाना दणक्या देते? कसं काय?
अरे माणूस भित्रा माणूस, त्याला हिव का थंडी का?
हा.
नाही का, ज्याची प्रकृती खराब झाली तर हिवा तिथला.
हा, हा, बरोबर आहे.
अशी परिस्थिती. घाबरल्या माणसाला उन्हाळ्यात हिवाळ्यात काही महत्व राहिलं का?
नाही, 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 नाही.
राहिलं का?
नाही.
म्हणून मला म्हणायचे आहे, शायरीच्या गाण्यात कम आहे, शायरीच्या रणात कम आहे ज्ञानात, न घाबरला मनात दम घेते.
हा.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवाना दणक्या देते.
ओके my.
म्हणून शाहीर साहेब म्हणायचे आहे.
काय?
मग तिथ्या चालू होतात. आता उन्हाळा आहे.
हो, हो.
पहिला सण कोणता असते? अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी.
आखाडी.
नाही का?
हो, हो, हो.
पहिलं आखाडी.
पहिला सण.
अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी. आणि पहिल्या सणाले बाया वड पूजती.
हो, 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 हो.
वड सावित्री.
वटपौर्णिमा.
संस्कृती कुठून चालू होते? वड सावित्री पासून.
हो, हो.
नाही का? म्हणून मला म्हणायचं आहे, अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी आणि पहिल्या सणाले बाया वड पूजती. मग काय होते?
काय होते?
तिथी आहे, नागपंचमी आहे.
हो.
नाही का? अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी, पहिल्या सणाले बाया वड पूजती.
हा. बरोबर आहे.
नंतर येते जिवती पोवती. पोवती म्हणजे राखी. नाही का? जिवती पोवती, नाही का?
जिवती, जिवती.
नाही का? पोवती चढवतो ना आपण महादेवाला.
हो, हो, हो.
म्हणून म्हणायचे आहे, अरे उन्हाळा गेल्यावर आखाडीची तिथी आणि पहिल्या सणाले बाया वड पूजती आणि मग येते जिवती पोवती, मग येते द्वारकापती. द्वारकापती म्हणजे कान्होबा.
असं, असं, असं.
नाही का? द्वारकापती, नंतर येते द्वारकापती. अरे त्या कुंजवनात आता बसला कनकनाथ आणि गोपीच्या कनात खरी येते. नाही का? गवळणी म्हणतात आपण त्याला, गोपिका म्हणतात. अरे बसला कनकनाथ, अरे त्या कुंजवनात आणि गोपीच्या कनात खरी येते. अरे थाटूरला शाहीर भाऊ असा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ असा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
मग काय होते? कानोबा झाला, काय ते?
कानोबा झाला की पोळा.
पोळा येते नाही का?
हो, हो, हो.
मग काय म्हणायचं आहे?
काय?
काय म्हणायचं आहे?
काय म्हणायचं आहे?
कानोबा झाला की पोळा येते.
हो.
अरे पोळा झाल्यावर काय येते? काजळती येते. समजत नाही?
गौरी, गौरी, गौरी पूजन.
नाही का? अरे पोळा काजळती झाल्यावर, काजळती आली, पोळा आला.
आला.
अरे पोळा काजळती झाल्यावर मग गणपती येते ऋषीश्वर.
बरोबर आहे.
नाही का? गणपती ऋषी पंचमी. अरे पोळा काजळती झाल्यावर गणपती येते ऋषीश्वर.
असं. हा.
मग काय होते?
काय होते?
गणपतीमध्ये काय होते?
काय होते?
कॉटन मार्केटात शायराचा बाजार.
माय, कॉटन मार्केटात.
हो, आता मोबाईल निघले म्हणून. आता गणपती बसला का शाहीर लोक पहिले त्या कॉटन मार्केटात जाऊन बसत होते.
सोबत भरली राहत.
नाही का? कॉटन मार्केटात शायराचा बाजार आणि गमतीचा ठेका सांगती हजार बाजार.
बरोबर आहे.
आहे का नाही? मग दुर्गाच्या ठाण्यात नवरात्र.
नवरात्र.
नाही का? आणि अकरपक पाण्यात नवरात्र झाला अकरपक, नाही का? दुर्गाच्या ठाण्यात अगं अकरपक पाण्यात आणि मग काय ते दसरा. आणि दसऱ्यात सोन्याचा भाव येते.
हो, हो, हो.
आपट्याचं पान, हे सोनं, हे सोनं. दुसऱ्या दिवशी बे कचरा होय.
हो.
नाही का? दुसऱ्या दिवशी कचरा होय. म्हणून म्हणायचे आहे, अरे म्हणायचे आहे, म्हणायचे आहे की कॉटन मार्केटात शायराचा बाजार, शायरीचा ठेका सांगते हजार बाजार. मग अरे दुर्गाच्या ठाण्यात, अरे दुर्गाच्या ठाण्यात आणि अकरपक पाण्यात आणि दसऱ्यात सोन्याचा भाव येते. अगं थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
शाहीर पा कोणते कोणते? काही शाहीर नावाने गाजले.
बरोबर आहे.
काही शाहीर किलवान खपले.
ओके मा.
काही अर्ध्या पावान खपले.
अरे, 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 अरे.
कोणी शाहीर घमंड करून मिटले.
बरोबर आहे.
मग काय ते?
काय ते?
मग काय ते? पोळा दसरा झाला की मग आठवी येते, माळी पौर्णिमा येते, नाही का?
हो.
नाही का? अरे आठवीच्या वनात, अरे आठवीच्या वनात आणि माळीच्या सणात नाही का?
हो.
8 दिवसाची आठवण, 7 दिवसाची दिवाळी.
दिवाळी.
हो, हे पुन्हा लोक लागून येतात आपल्या कामी.
हो.
म्हणून अरे आठवीच्या वनात आणि माळीच्या सणात, अगं फुलबीच्या कानात दव येते.
हा, भुलबी म्हणजे?
नाही का? आणि फुलबीच्या कानात दव येते. म्हणून केशव भाऊ, अरे थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते, थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते, थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते.
आली दिवाळी, मग दिवाळीत काय करतात?
काय करतात?
माता बहिणी काय करतात?
काय?
अरे दिवाळीत ओवाळती बहीण भावाला.
हो, हो, हो.
ह्या मस्त भावाले पाहिले तर लक्ष लावले तर, आणि आमच्या बहिणी आल्यावर हे या शाहीर लोकांची मोठी परिस्थिती खराब.
अगदी बरोबर आहे.
नाना शाहीर घरी आहे का? नाही, आओ गोदनीत.
हा.
दुसऱ्या दिवशी आओ आजनीत.
आजनीत.
नाही का? मग आओ लाजनीत.
लाजनीत.
अशी परिस्थिती आहे शाहीर लोकांची.
हा.
समजले बाय बापो, दिवाळी करायला नाही भेटत शहर लोकाले. दिवाळीचा सण म्हणलं तर शहर लोकांचा मोठा, नाही का? घरी भेटणारच नाही.
नाही.
कोणत्याही शहर असो. म्हणून म्हणायचं आहे, अरे दिवाळीत ओवाळती बहीण भावाला, आणि आम्ही शाहीर हिंडतो गावोगावाला.
बरोबर आहे.
आणि कार्तिक त्या पौर्णिमेला, आणि कृष्णाने वरले बघा तुळशीला.
अरे बापरे. हो.
नाही का? कार्तिक मध्ये कृष्णाचं लग्न लावतो ना आपण.
हो, हो.
म्हणून म्हणायचे आहे, अरे दिवाळीत ओवाळती बहीण भावाला, आम्ही शाहीर हिंडतो गावोगावाला, आम्ही शाहीर हिंडतो गावोगावाला, कार्तिक त्या पौर्णिमेला, आणि कृष्णाने वरले बघा तुळशीला.
हो, बरोबर आहे.
आणि काय असते मग?
काय असते?
काय म्हणायचे आहे? म्हणायचे आहे, म्हणायचे आहे, अरे कार्तिकी वनात, अगं नागदिवे पूर्णात.
असं.
नागदिवे 15 जो नागदिवे आले तर ते नागदिवे पूर्णाशिवाय मजा आहे ना त्या नागदिव्याची.
हा, हो,
नाही का? नाही का? अरे कार्तिक वनात आणि नागदिवे पूर्णात आणि लांडोर मोर वनात दाव देते. नाही का? त्याची म्हणजे प्रजनन वाढवण्याची शक्ती वाढते किंवा प्रजनन तयार करण्याची शक्ती वाढते. नाही का? एकामेकाला आवाज देतात, कोणी म्हणतात, नाही का? दिवस जातात, अंड्यावर बसते, कोणी पिले घेऊन येते, अशी अवस्था होते त्यावेळेस. म्हणून म्हणायचे आहे, अरे कार्तिकी वनात आणि नागदिवे पूर्णात आणि लांडूर मोर वनात दाव देते. अरे थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते, थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
शायरीच्या रणात केशव भाऊ, तुम्हाला जयंत्या गावाच्या पुऱ्या वर्षभरात लक्षात ठेवा. अब मानेंगे तूने की शायरी. अरे शायरीच्या रणात, अरे शायरीच्या रणात दम आहे ज्ञानात, घाबरला मनात दम घेते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दणक्या देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दणक्या देते.
मग कार्तिक झाले, नागदिवे झाले की काय असते?
काय असते?
काय असते? दत्त जयंती असते.
अगदी बरोबर.
नाही का?
हा.
अरे कार्तिकी झाल्यावर दत्त जयंती.
बरोबर आहे.
नाही का? नागदिवे वगैरे झाले म्हणून म्हणायचे आहे, अरे कार्तिक झाल्यावर दत्त जयंती.
असं?
आणि जानेवारी महिन्यात मकर संक्रांती.
बरोबर आहे.
मग शिवरात्र भिवरात्र येते एकांती.
ओके मा, शिवरात्र.
हो, शिवरात्र आलं का मग लोक काय करतात?
काय करतात?
महादेवाचे गाणे म्हणती.
हो, हो.
कसं होय का महेंद्र भाऊ?
कसं होय?
कसं होय?
म्हणून दाखवा.
शिवरात्रीची यात्रा कसा?
समजा जमत नाही का? आता महादेवाचा वाटना हो, भोला रे शंकरा, घोट घोट पाणी गा, घोट घोट पाणी, आगा घोट घोट हो पाणी, नंदी लागला पोहणे का महादेवा, नंदी लागला पोहणे, नंदी लागला पोहणे का महादेवा, नंदी लागला पोहणे.
हे कोणते महादेवाचे गाणे होय बे?
काहून, काय झालं?
अरे महादेवाच्या वाटना रे, अरे देवा रे माझ्या, आहे घोट घोट पाणी का. घोटभर म्हणजे एवढंच ना? हा?
घोटभर होणार.
घोट घोट पाणी न नंदी लागला पोहणी. काही गाणं म्हणतात.
अहो, काय झालं मग गाण्याला?
एवढ्या घोट्याभरापर्यंत नंदी पाहिला केवढा राहते का?
हा, हा. तुझ्या नंदीच नाही समजला ना कोणता हवा होतं.
कोणता नंदी होय?
हा, हा, सांग ना.
हा? सांग ना तू, सांग ना.
नंदी. तो नंदी होय का पाण्यात लागते बोलणी.
असं?
कोणता नंदी होय तू सांग ना, तर मग केशव शेठ सांग.
<laughs> ना तर केशव भाऊले विचारून आपण. नाही का, लाखों गुरु है जगत में, पर एक नहीं काम का, सब स्वार्थ के बने डंका बजाते नाम का. नंदी लागते बोहनी पण तो माहित झाला पाहिजे माणसाले. त्यासाठी गुरुविना मार्ग नाही, त्यासाठी गुरु करावा लागल. तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
म्हणून म्हणायचे आहे, म्हणायचे आहे की जानेवारी महिन्यात मकर संक्रांती, कार्तिकी झाल्यावर दत्त जयंती.
बरोबर आहे.
जानेवारी महिन्यात मकर संक्रांती.
हो, हो, हो.
आणि शिवरात भिवरात येती एकांती.
हो ना.
आणि महादेवाचे गाणे म्हणती.
नाही, नाही.
आता शिवगा रंग घामात, शिवगा म्हणजे होळी.
होळी.
शिवगा रंग घामात आणि मांडव उन्हात.
हो बापा.
5 दिवसा पहिले झाली अरे मांडव उन्हात.
मांडव. बरोबर आहे.
नाही का? आणि रामनवमी रामात, आता रामनवमी येणार आहे. आणि रामनवमी रामात आणि चैत्रात हनुमंत जन्म घेते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते.
अरे इथून वारी झाली सणाची.
हो, हो.
नाही का? आणि छाया पडली मिरुग महिन्याची.
हो बापा.
मिरुग आला का लागा आपल्या कामाला.
हो, हो, पाऊस.
नाही का?
पाणी.
म्हणून इथून नवारी, अरे इथून नवारी झाली सणाची, छाया पडली मिरुग महिन्याची.
हो ना.
आणि माझ्या गुरु जगन्नाथाची.
अरे बापरे.
हा? आखाडी आल्यावर नाही का? म्हणून म्हणायचे आहे की इथून वारी झाली सणाची, अरे छाया पडली मिरुग महिन्याची, आणि पहिली पूजा गुरु पूजनाची.
बरोबर आहे.
आणि माझ्या त्या गुरु जगन्नाथाची.
असं.
अरे गुरुच्या पूजनात आणि देवाच्या भजनात, आगा मोरेश्वरच्या गाण्यात रंग येते.
हा. असं.
थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ कसा हिवान दर्जा देते.
थाटूरला शाहीर भाऊ. भाऊ आता हिवान दर्जा देते. थाटूरला शाहीर भाऊ आता हिवान दर्जा देते.
काय बापू, पंचमीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी माझा राऊंड समाप्त झालेला आहे.